राज्यभरात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे ठिकठिकाणी पाहून स्वबळावरती आपली ताकद आहेत आता सगळ्यात जी जास्त प्रतिष्ठेची निवडणूक आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची देशातल्या सगळ्यात श्रीमंत महानगरपालिकेत महानगर यंदा ठाकरे बंधूंनी आधी शितीची घोषणा केली आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले असले तरी त्यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढत आहे दुसरीकडे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेल्या काँग्रेसनं मात्र सुरुवातीला मुंबईमध्ये स्वबळाचा नारा दिला होता पण नंतर आता प्रकाश वंचित बहुजन युतीचे प्रयत्न सुरू केले आणि ते यशस्वी सुद्धा झालेले आहेत या प्रयत्नांना आलेलं यश म्हणजे आज मुंबईमध्ये काँग्रेस आणि वंचितच्या युतीची घोषणा झालेली आहे दोन्ही पक्ष मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकत्र लढवणार यावरती आज शिक्कामोर्तब करण्यात आले या युतीचे परिणाम निश्चितपणे निवडणुकीवरती दिसणार आहेत काँग्रेस आणि वंचितच्या मुंबईमध्ये ठाकरे फसतील अशी चर्चा आता चालू झाली आहे यामुळे शेवटी फायदा भाजपला होऊ शकतो असंही बोललं जाते आता ही सगळी समीकरणं नेमकी आहेत काय काँग्रेस आणि वंचितच्या युतीचा फटका ठाकरेंना कसा बसू शकतो यामुळे भाजपच कशी फायद्यात येऊ शकते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल मुंबईसाठी रविवारी दुपारी एकत्रित पत्रकार परिषद घेत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युतीची युतीची घोषणा केली आहे या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती विशेषतः काँग्रेसकडनं यासाठी जोरदार प्रयत्न केले जात होते वंचित आणि काँग्रेस एकत्र यावेत ही जनभावना आहे असं काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणालेले होते पण कोण किती जागा लढवणार यावरती काही एकमत होत नव्हतं एक, एक वेळ अगदी युती होणारच नाही युती फिसकटली अशी सुद्धा चिन्ह दिसत होती पण आज अखेर युतीची घोषणा झाली आहे मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत वंचित बहुजन आघाडी त्यापैकी बासष्ट जागा लढवणार आहे असं निश्चित करण्यात आलंय दुसरीकडे काँग्रेस नेमक्या किती जागा लढणार हे अजून ठरलेलं नाहीये खर तर सध्या या युतीत शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा सामील होणार आहे अशा चर्चा चालू आहेत पण यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीत बोलणी सुरू असताना काँग्रेसनं आपल्या कोट्यातनं राष्ट्रवादीला केवळ नऊ जागा सोडण्याची तयारी दाखवली आहे त्यासाठी राष्ट्रवादी तयार होत नाहीये पण या सगळ्यावरती लवकरच एकमत होईल असं म्हटलं जात आहे आता मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेस आणि वंचित मध्ये युती झाल्यानं खरी अडचण होणार आहे ती उद्धव ठाकरेंची आणि याचा फायदा भाजपला होऊ शकतो अशा चर्चा होतात आता ही समीकरणं नेमकी कशी होऊ शकतात तर यासाठी आपल्याला मुंबईमध्ये ठाकरेंना कोणाचं समर्थन मिळतंय ते पाहावं लागतं मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची खरी ताकद आहे ती म्हणजे तिथल्या मराठी मतांमध्ये परळ लालबाग आणि वरळी सारख्या भागांमध्ये मराठी मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे तिथं उद्धव ठाकरेंना नेहमीच यश मिळालेलं दिसतं आता राज ठाकरेंची सोबत सुद्धा उद्धव ठाकरेंना मिळाली आहे त्यामुळे इतकी वर्ष जे मराठी मतांचं विभाजन होत होतं ते यावेळी होण्याची शक्यता कमी आहे शिवसेना आणि मनसे यांच्या युतीनं या निवडणुकीत मुंबईतली मराठी मतं एक गठ्ठा ठाकरे बंधूंकडे जाऊ शकतात असं बोललं जाते पण मराठी मतदारांसोबत गेल्या काही वर्षात उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये आणखी एका वर्गानं साथ आहे तो समाज म्हणजे मुंबईतले मुस्लिम मतदार उद्धव ठाकरे जेव्हापासून भाजपची साथ सोडत महाविकास आघाडीसोबत गेलेत तेव्हापासून त्यांना मुस्लिम मतदारांची साथ मोठ्या प्रमाणात मिळाली आहे असं दिसून आलंय हा शिफ्ट सगळ्यात आधी चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाला या निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या सहापैकी तीन जागा जिंकल्या ज्यामध्ये मुस्लिम मतदारांचा रोल हा खूप मोठा होता निवडणुकीमधले एक्झिट आणि पोल पोस्ट पोलच्या आकडेवारीवरून स्पष्ट झालेलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीत मुंबईमध्ये तब्बल ऐंशी ते नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुंबई दक्षिण आणि मुंबई दक्षिण मध्य या जागा जिंकण्यात यश आलं होतं धारावी आणि माहीम सारखे भाग असतील जिथं मुस्लिम लोकसंख्या अधिक प्रमाणात आहे तिथं ठाकरेंच्या उमेदवाराला मोठी लीड मिळाली होती त्यानंतर मुस्लिम मतदारांनी ठाकरेंची साथ दिली या मुस्लिम बहुल पक्षाचे उमेदवार असणारे मनोज जामसुदकर यांनी एकूण मतांपैकी तब्बल अठ्ठावन्न टक्के मतं मिळवत विजय मिळवला आकडेवारीनुसार त्यांनी बहुतांश मुस्लिम बहुल मतदान केंद्रावरती मतं मिळवली होती विधानसभेत उद्धव ठाकरेंना राज्यभरात फक्त वीस जागा मिळाल्या पण त्यापैकी दहा जागा एकट्या मुंबईतनं मिळालेल्या पण आता वंचित आणि काँग्रेसची युती झाल्यानं हीच मुस्लिम मतं ठाकरेंपासून दूर जाण्याची भीती निर्माण झाली आहे पारंपरिक दृष्ट्या मुंबईतल्या मुस्लिम मतदारांनी आजवर काँग्रेसची साथ दिली आहे चांदिवली आणि कुर्ला सारख्या भागांमध्ये काँग्रेसची ताकद चांगलीच आहे गेल्या काही वर्षात मुस्लिम समाज उद्धव ठाकरेंकडे आकर्षित झाला आणि त्यांच्याकडे वळला यामागचं कारण सुद्धा काँग्रेसच सांगण्यात येतं महाविकास आघाडीत हे दोन्ही पक्ष एकत्रित एक असल्यानं मुस्लिम मतदारांनी ठाकरेंना कौल दिला पण आता हे दोन्ही पक्ष महापालिकेत वेगळे लढत असल्यामुळं मुस्लिम मतांचं विभाजन होईल हे मात्र नक्की त्यातही आता वंचित सुद्धा काँग्रेसच्या सोबत आल्यानं मुस्लिम मतं ही काँग्रेस आणि वंचितच्या युतीकडे वळू शकतात वंचितला मुंबईमध्ये पारंपरिकपणे दलित आणि मुस्लिम मतदारांकडून पाठिंबा मिळतो गेल्या निवडणुकीत नगर मुस्लिम लोकसंख्या जास्त असलेल्या वंचितचे उमेदवार मोहम्मद सिराज शेख यांना सहा टक्क्यांपेक्षा अधिक मतं मिळाली होती ही मतं जरी विजयासाठी पुरेशी नसली तरी आता काँग्रेस सोबत असल्यानं हा आकडा आणखी वाढू शकतो आता यासोबतच मुंबईमध्ये दलित मतदार जे आहेत ते सुद्धा महत्वाचे आणि मोठ्या प्रमाणात आहेत त्यांची ते। लोकसंख्या बारा ते पंधरा टक्के असल्याचं सांगण्यात येतं आता ही वोट बँक जी आहे ती सुरुवातीपासूनच आरपीआय काँग्रेस आणि वंचित यांच्यात विभागली गेलेली आहे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत होते तेव्हा या मतदारांनी महाविकास आघाडीला साथ दिलेली पण आता काँग्रेस आणि वंचित एकत्रित आल्यामुळे दलित मतांचं सुद्धा विभाजन होण्याची शक्यता आहे अशा प्रकारे काँग्रेस आणि वंचितच्या युतीमुळे मुंबईमध्ये मुस्लिम आणि दलित मतं विभागली जातील असं म्हटलं जाते आता या विभाजनाचा जास्तीचा फटका हा उद्धव ठाकरेंना बसू शकतो तर याचा फायदा मात्र भाजपला होऊ शकतो पण नेमका कसा तर ते सुद्धा पाहूयात आता उद्धव ठाकरे आणि काँग्रेस वंचितला मिळणारी मुस्लिम आणि दलित मतं ही भाजप विरोधी जास्त पण आता जर विभाजन झालं तर याचा फायदा थेट भाजपला होणार आहे चोवीसच्या निवडणुकीत हे दिसून आले की मुंबईमध्ये अशा अनेक जागा आहेत जिथं विजयाचं मार्जिन अत्यंत कमी आहे वर्सोवा माहीम सारख्या जागांवरती विजयाचं सा मार्जिन हे दोन हजार मतांपेक्षा सुद्धा कमी होतं आता अशा जागांवरती वंचितच्या उमेदवारानं जर पाच हजार मतं जरी मिळवली तरी यामुळे ठाकरेंचा खेळ बिघडू शकतो अशा जागा शेवटी भाजपच्या खात्यात येऊ शकतात मागच्या दोन निवडणुकांपासून मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंच्या पाठीशी राहिले असले तरी आता राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या सोबत आलेले आहेत राज ठाकरेंनी याआधी आक्रमक हिंदुत्वाची भूमिका मांडलेली आहे त्यांनी भव्य शाल पांघरलेली आहे त्यामुळे यावेळी हे मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंना किती साथ देतील हा मोठा प्रश्न आहे ठाकरे बंधू एकत्रित आल्यानं मराठी मतदार त्यांच्याकडे जाऊ शकतो पण यामुळे मुस्लिम मतदार मात्र उद्धव ठाकरेंपासून दूर होऊ शकतो आता हा मतदार काँग्रेस आणि वंचितकडे गेला तर मतांचं विभाजन होऊन त्याचा अंतिम फायदा भाजपलाच होऊ शकतो देशभरात जिथं जिथं मुस्लिम मतांचं विभाजन होतं तिथं तिथं फायदा नेहमी भाजपला होतो हा इतिहास राहिलेला आहे आता हेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा दिसण्याची शक्यता आहे यामुळेच वंचित आणि काँग्रेसच्या युतीमुळे ठाकरे फसतील आणि भाजप फायद्यात येईल असं बोललं जात आहे सध्या तरी वंचित आणि काँग्रेसच्या युतीची फक्त घोषणा झाली आहे काँग्रेसचं जागा वाटप उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर चित्र आणखी स्पष्ट होईल तर उद्धव ठाकरेंसाठी मुंबईची निवडणूक ही अस्तित्वाची लढाई आहे त्यामुळे ते या निवडणुकीत आपली सगळी ताकद पणाला लावणार आहेत पण ही युती आता अनेक ठिकाणी ठाकरेंचा गेम करू शकते अशी चिन्ह निर्माण झाली आहे तुम्हाला काय वाटतं वंचित आणि काँग्रेसच्या युतीचा फटका उद्धव ठाकरेंना बसून त्याचा फायदा भाजपला होईल का मुंबईतल्या समीकरणांमध्ये नेमकं काय घडेल याबद्दलची तुमची मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलबुडीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा